साधा सुद्धा प्रश्न आहे का? 2011 पासून जर जमीन 2025 जर सरकार ताब्यात आहे आणि दरीचे क्षेत्र म्हणता, लाज कशा वाटलं दरी क्षेत्र म्हणायला? हा, इथं जख मारायची होती ना त्यावेळेस, दरीचं होतं. त्यानंच तुम्हाला निवडून दिला मंत्री या पदावर. आज तर खुर्चीवर तुम्ही बळीराजामुळे आहो.
12 वर्ष झालं आमच्या झालं म्हणताय तुम्ही सर. आमचा अन्याय कधी दूर करायचा? तुम्ही नुसतं 10 दिवस 15 दिवसाचं पत्र देता आणि जाता निघून. तुमचं काय चालू आहे ना सगळं आमचं घर जळालं इथं, त्याचं कोणी बघायचं? खाली या, वर जावा.
की जमीन सोडून देतो आम्ही आणि आमच्या मातीवर सुद्धा पैसे आणून टाकू नका. ते मेल्यावर पैसे देणार का तुम्ही?
वडगाव सिद्धेश्वर. मी शासनाला असं निवेदन करतो, मी विनंती करतो शासनाला की जवळजवळ आज 10-12 वर्ष झालं MIDC साठी जमीन हस्तांतरित केलेले आहे. काही लोकांचं पैसे वाटप झालं, काही जणांचं पैसे अजून शासनाने दिले नाहीत. त्याचं कारण काय? पैसे वाटप करायला कुणी सांगितलं, कसं सांगितलं आणि पैसे वाटप कसं करायचं होतं, ह्याच्यात काय भ्रष्टाचार झाला? आज शासन म्हणताय की आम्हाला ह्या दऱ्याखोऱ्याच्या जमिनी नको आहे, त्या तुम्हाला सुपीक आणि एक लेवल जमीन तुम्हाला कुठे मिळणार आहे? अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जावा, प्रत्येक MIDC मी बघतोय दऱ्याखोऱ्यामध्ये आहे. जिथं शेतकरी जमीन द्यायला तयार नाही तिथं तुम्ही त्या शेतकऱ्यावर गोळ्या गोळ्या चालवता आणि शेतकरी स्वतःहून जमीन द्यायला तयार झालं तर त्यांची हेळसांड लावली. आज जवळजवळ 8 वर्ष झालं तुम्ही यांचा सातबारा उडवून टाकला. ह्यांनी खायचं काय, कष्ट करायचं काय, जगायचं कसं? यांच्या लेकरा बाळाची लग्न आहे, त्यांच्या लेकरा बाळाचं शिक्षण आहे, तुम्ही हिरावून घेतलं. ही सरकार येतं, ती सरकार येतं, ह्याच्या काळखंडामध्ये हे हस्तांतरित झालेले आहे. मग बघणार कोण आमच्याकडं? कोण याचा वाले आहे का नाही? प्रत्येक जणांना जर उडवाउडीची उत्तरं द्यायची, आम्ही नुसतं निवेदनं द्यायची, आम्ही उपोषणं करायची आणि आम्ही सरकारला विनंत्या करायच्या. कुठवर करायच्या विनंत्या? जाग येऊ द्या तुम्हाला, जरा कळवळा असू द्या. तुमचीच वाक्य आहे ती की आम्ही शेतकऱ्याचं कैवारी आहोत, आम्ही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही. आणि मग वाऱ्यावर नाही तर काय केलं? आज आमच्या 8-8 वर्ष झाले जमिनी लिहून घेतल्या, विमा नाही, अनुदान नाही ना, त्या जमिनीवर आमचा हक्क राहिला. मग कुठवर तुम्ही हस्तांतर करणार आहात? या शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे. एक तर तुम्हाला या जमिनी परत घ्यायचं, जमिनी तुम्हाला हस्तांतरित करायच्या नाही त्या, तर या मोबदला सहित जमिनी शेतकऱ्याला परत करा. अन्यथा जर का या शेतकऱ्याचं कमी जास्त झालं तर सरकार जबाबदार राहील, उद्योग मंत्री जबाबदार राहतील. इथल्या ज्या ज्या पुढाऱ्यांनी याच्यात हस्तक्षेप करून या शेतकऱ्यावर न्याय केलाय ती पुढारी जबाबदार राहतील. अरे एका तरी खासदार आमदारांना आमचा प्रश्न उचलून धरायला पाहिजे होता. आज मीडियावाले इथं यायला तयार नाहीत. आमची खंत आम्हाला जाणवते, आमचं दुःख आम्हाला जाणवायला लागलेलं आहे. कुणी आमच्या पाठीशी उभं राहायला तयार नाही, तरी शासनाने याची दखल घ्यावी, कळकळीची विनंती आहे म्हणून सांगतोय. शेतकऱ्यातर्फे आज बोलतोय.
काय सांगाल तुम्ही, काय आंदोलन केले, काय मागणी?
इथं आम्ही आज कलेक्टर साहेबांना लेखी निवेदन देऊन आम्ही कायद्यानं आंदोलन केलेलं आहे.
विषप्राशन केलेलं आहे मोहन पाटील आणि अण्णा पाटील या दोन शेतकऱ्यांनी. 89 हेक्टरचे हे बिल वाटप केलं, हायवेटच ह्यांना जमिनी दिल्या शेतकऱ्यांनी. आज 8-9 वर्ष होऊन गेले, आमचे कुणीही दखल घेत नाही. ह्याच्या आधी आम्ही इथं दावा घेऊन आंदोलन केलं होतं, कलेक्टर ऑफिसला उपोषण केलं 5 दिवस, तरीही आमची कुणी दखल घेत नाही. आमच्या जमिनी अशा फुकट लाटल्या, हायवेटच जमिनी आहेत साहेब आमच्या. एवढा अन्याय केला आमच्यावर.
मागणी काय तुमच्या?
मागणी काय आमच्या, एकतर जमिनी सन्मानानं परत करा, आमचं पीक पीक विमा अनुदान सगळं नुकसान भरपाई द्या आणि जमिनी परत करा, नाही तर जमिनी घ्या. आणि जमिनी घेताना तुम्ही 2019ला जी बिलं काढली त्याच्यानुसार आम्हाला आजच्या व्याजासहित पैसे द्या, एवढीच मागणी आहे, दुसरं काय नाही.